तर हे जे कॅन्डल क्यूब्स आहे स्टेप्सवर ठेवते मी. परीने ॲक्च्युली ठेवले होते हे आणि आता मी लावते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे 1:15 झालेले आहे आणि व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. आज आहे वसुबारस. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजपासूनच आपण दिवे लावायला सुरुवात करतो, रांगोळी काढायला सुरुवात करतो आणि खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही सुद्धा आता आज छान डेकोरेशन करणार आहोत, कंदील वगैरे लावणार आहोत, लायटिंग्स लावणार आहोत, पंत लावणार आहोत, त्यानंतर रांगोळी काढणार आहोत. आणि आज मी लसुणी शेवसुद्धा बनवणार आहे, छानसा असा ड्रेस घालणार आहे आणि छान तयारी करणार आहे. तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच. आणि उद्या धनत्रयोदशी आहे, तर धनत्रयोदशीसाठी जी पूजा वगैरे करायची आहे त्यासुद्धा वस्तू मला काढून ठेवायची आहे. आणि धनत्रयोदशीची पण पूजा अशी व्यवस्थित करावी लागते, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. धान्य ठेवू शकतो, अदरवाईज बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर बघते आता हे सगळं जे सामान आहे दिवाळीचं मी एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवते, जेणेकरून ते व्यवस्थित राहावं, धूळ वगैरे लागू नये, त्यामुळे मग चांगलं राहतं ते बॉक्समध्ये. आणि परिबेलाला जस्ट मी स्कूलमधनं घेऊन आले. आज फ्रायडे आहे आणि हाफ डे स्कूल असतो. आणि त्यांना आता जेवायला देते. जेवण झाल्यानंतर मग मी माझं आवरायला सुरुवात करणार. अगोदरच मी लसुणी शेव बनवून घेणार आहे. त्याचं कारण हे का संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे पूजा पण असते, रांगोळी असते, दिव्यांचं सगळं करताना मग ते परत मला ते म्हणजे लसुणी शेवचं वगैरे हळूहळू लसुणी शेवचं ते नको परत, म्हणून मग आत्ताच दुपारी मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी दुपारी करून घेणार, कारण की संध्याकाळी स्वयंपाकसुद्धा असतो त्यामुळे. तर चला आता मी परिवाराला जेवायला देते आणि दिवसभराचं जे असणार आहे, वसुबारसचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. मी बनवत आहे आता लसुणी शेव. आणि मी काय केलेलं आहे, अगोदर थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अंदाजेच घेतलेलं आहे, थोडंसं मिक्स केलं कारण की शेव छान कुरकुरीत होते. इथे बेसन मी आहे ना अशी चाळून घेते बेसन पीठ. आणि यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, जिरे आणि ओवा बारीक वाटून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला या बेसन पिठामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून आहे ना लसुणी शेव खूप टेस्टी होते. आणि यामध्ये मग मसाले, लाल मिरची पावडर, मीठ, धने पावडर. धने पावडर पण आत्ताच जस्ट मी ग्राइंड केली घरातच. मी अख्खे धने घेऊन येते आणि मग मला जसं लागेल तसं मी पावडर करून घेते. आणि एकसारखे ना अशी शेव होते, जर चावून घेतो ना आपण तेव्हा. हे बघा, धने पावडर जस्ट मी बनवली आणि हे बघा, हे असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. ओवा, लसूण आणि जिरे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि हे पण गाळून घेते.
याचा जो साचा आहे तो लावलेला आहे मी. आता आपण शेव करायला सुरुवात करू.
शेव आपले लवकर संपून जातात.
लसूण शेव आवडते आपल्याला, पटकन होतो ना, वेळ नाही लागत त्याला, सोपं पण आहे ते.
आता आपल्या इंडियामध्ये तर खूप जण बनवतात घरीच, म्हणजे.
आता असं पहिले असं व्हायचं खूप वर्षापूर्वी का दिवाळीच्या दिवशीच आहे ना नवीन कपडे, दिवाळीच्या दिवशी सगळं फराळाचं करायचं, पण आता तसं राहिलेलं नाही. आता वर्षाचे 12 महिने नवीन कपडे, जेव्हा वाटेल तेव्हा आपण मग फराळाचं करून खाऊ शकतो. आता इच्छा झाली, आता मी कितीच वेळा बनवलेली आहे शेव, सर्वांना आवडते म्हणून
आता आपल्याकडे ते जागोजागी घरी पण येतात ते बनवणारे.
बनवायला. आचारी.
आचारी, हा.
हा, आता तर म्हणजे कॉलनीमध्ये येतात. आपण राहत होतो ना तेव्हा खूप अगोदर पुण्याला 2015 2016ची गोष्ट करते, तर तेव्हा बनवून घ्यायचे सर्व सोसायटीमध्ये आले, 2-3 लोकांनी बनवून पण घेतलं होतं पार्किंग एरिया.
आपल्या सोसायटीमध्ये आले होते. हा, पार्किंग एरियामध्ये त्यांनी त्यांचा सेटअप केला होता आणि मग सगळेजण येत होते, तर मग ते वस्तू आणून देत होते त्यांना.
हा पण हा, तर मग आणि तेव्हा ना एवढं काही खायची आवड नव्हती, कारण की आपल्या इथं कसं सगळंच अवेलेबल असतं.
हा, मला लक्षात येतं.
तेव्हा मग ती लगेच आहे ना फराळाचं, असं मला स्पेशल असं खूप फराळाचं आवडत नाही. मी चकली खाल्ली तर खाल्ली किंवा शेव, आणि मला पोह्यांचा चिवडा आवडला ते पण मूड असला तर खाईल, पण असं खूप जास्त खूप असं आवड नाहीये. पण इथे आल्याच्या नंतर ऍक्च्युली आपण पुरणपोळ्या पण नव्हतो खात, आम्ही पुरणपोळ्या सुद्धा नव्हतो खात.
हम्म. इथं आपण सगळे भारताच्या बाहेर येतो, मग आपल्याला त्या गोष्टींची काय इम्पॉर्टन्स कळतं, त्या गोष्टींचं इम्पॉर्टन्स कळतं.
आणि आम्ही पुरणपोळी पण नव्हतो खात. मी भारतात असताना बनवत सुद्धा नव्हते, पण इथे आवर्जून बनवते, कारण की नंतर पुरणपोळी आवडायला लागली हळूहळू. सगळ्या भाज्या मला तर आवडतात, पण मनोजला ज्या भाज्या आवडत नसायच्या त्या पण मनोज आता खातात, कारण की तो ऑप्शन राहत नाही, खूप जास्त भाज्यांचे ऑप्शन नाही, नाही का?
काय करते आता?
बरोबर आहे ते तर. मस्त असे शेव होते, लसूण शेव. सगळे पदार्थ छान झालेले आहेत आतापर्यंत जे पण बनवले ना सगळे छान झाले. आणि मनोजला जे आवडत ते तर बनवतेच.
हो, ते तर आहेच.
सुंदर असे लसुणी शेव बनवून झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त आकार आलेला आहे, असा गोल एकदम.
आणि एक बारीक असते खूप याच्यापेक्षा आणि एक ही, तर मला हीच आवडली आणि इतके मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आणि जे पण मी पदार्थ बनवते ना ते अगोदर आहे ना मी साईडला काढून ठेवते. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जे पदार्थ, दिवाळीचे पदार्थ देवापुढे ठेवतो ना, तर ते सगळे लगेचच मी वेगळे काढून ठेवते. म्हणजे कसं परिबेलाला लगेच खायची इच्छा होते जे वेगळे बनवते मी. तर आता हे मी एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि मग टेस्ट करायला देते कशी झालेली आहे ही शेव. चला, तर आता आपल्याला लायटिंग्स वगैरे लावायचे आहेत म्हणून त्याचं काम करत आहे. इथे बघा लायटिंग आहे, एकच कलर आहे, मल्टी कलरचे नाही. आणि इथे आपल्याला हे कंदील, दोन कंदील आहे वेगवेगळे. बघा ही एक वेगळी वायर आहे, म्हणजे हे एक वेगळी लाइटिंग आहे. आता मी तयार होते, छानसा असा ड्रेस घालते. तयार झाल्यानंतर मग कसं रांगोळी, दिवे वगैरे हे सगळं लावणार मी. आणि परिबेलाला पण सांगितलं छान तयार व्हा. त्या म्हणतात आज नाही आहे दिवाळी, मग आम्ही तयार नाही होत. मग बेलाने ॲटलिस्ट फ्रॉक घातला. दिवाळी असेल तेव्हा मी छान फ्रॉक घालणार, तेव्हा म्हणजे छान मी तयार होणार, त्या दोघींचं असं म्हणणं आहे. आणि स्कूलमधनं आल्यानंतर काय कसं हे थकलेले असतात आणि त्यांना असं वाटतं परत मम्मा परत कपडे चेंज करायचं, तर त्या म्हणजे खेळण्यामध्येच बिझी होत्या ॲक्च्युली त्या. तर चला आता मी आवडते कोणता ड्रेस घालते ते मी तुम्हाला दाखवते आणि छान तयार होते. हा येलो कलरचा ड्रेस घालणार आहे मी. हे जे नवीन ड्रेसेस आणले होते तुम्हाला दाखवले सुद्धा होते मी, आणि हे मी कुठून परचेस केले होते हे पण तुम्हाला दाखवले होते. तर मी विचार केला चला आज वसुबारस आहे आणि आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे, तर हे जे ड्रेसेस आहे आता घालणार नाही तर मग कधी घालणार, आणि त्यानंतर मग थंडी सुरू होणार, मग नंतर तर मग काय घालता येणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे आपले जे इंडियन ड्रेसेस आहे किंवा असं काही बाहेर थंडीच्या वेळेस असं घालून बाहेर जाऊ नाही शकत, कारण की खूप जास्त थंडी असते आणि ते थर्मल वगैरे ते पॅन्ट ते जॅकेट वगैरे ते त्याचे कपडे आपल्याला ते कपडे वेगळे असतात, तर ते बाहेर जायला मग तेच आपण घालू शकतो, ड्रेस वगैरे नाही घालू शकत, खूप जास्त थंडी असते. पण मग म्हटलं हा जो लेमन कलरचा ड्रेस आहे मला घालायचा आहे आज आणि छानशी तयार होते तुमच्यासोबत सुद्धा लाईट मेकअप या ड्रेसवरचा मी शेअर करते. चला आता पटकन मी ड्रेस वगैरे घालून घेते आणि मग हलकासा जो मेकअप मी एकदम लाईट वेट जो मेकअप करणार आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. इथून आता आपण कंदील लावणार आहोत, म्हणजे समोर असं काही लावायला काही नाही म्हणून मग आम्ही दरवेळेस इथूनच दाखवतो तुम्हाला. अशी काठी घेतलेली आहे, काठीला कंदील असं लावलेलं आहे आणि त्याच्यावर ही ठेवलेली आहे बघ, असं कंदील, म्हणजे वरतून दिसतं कंदील लावलं.
हे बघ.
दिसत चालू झालं, हे बघा चालू झालेलं, सॉरी, हे बघा चालू झालेलं आहे. लाईट तर दिसते तुम्हाला, जास्त अंधार होईल तर मग जास्त प्रकाश दिसेल. चला आता मी कॅमेराचा सेट केलेला आहे, म्हणजे मोबाईल सेट केलेला आहे ट्रायपॉडला. सगळ्यात अगोदर आपण मॉइश्चरायझर लावून घेऊ. एकदम सिम्पल मेकअप आहे आणि सणाच्या निमित्तानेच आपल्याला तयार व्हायला मिळतो. कन्सिलर यूज करते मी, किको मिलानोचा आहे आणि हातानेच आहे ना मी ब्लेंड करते. कन्सिलर आहे ना ॲक्च्युली मी खूप जास्त नाही यूज करत. आणि आता फाउंडेशन जे आहे ते हे तिरतिरचं यूज करते मी. आता हे पण खूप वापरते मी, त्यामुळे मग संपत आलेलं आहे. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं मी काय मेकअप प्रॉडक्ट्स घेतले होते, तर हुडा ब्युटीचं पण मी ना फाउंडेशन घेतलेलं आहे, कॉम्पॅक्ट पावडर. एकदम नॅचरल शेड आहे, जसं फाउंडेशन आपण यूज केलं असं वाटत पण नाही. आयब्रो पेन्सिल लावून घेतले आणि बघा हाच तो लिप शेड आहे, म्हणजे न्यू आता लिपस्टिक घेतली होती ती. हे बघा एकदम नॅचरल. आणि त्यानंतर हे ब्लश एकदम नॅचरल आहे, हातानेच ब्लेंड करते मी. हे बघू शकता, एकदम सोपा मेकअप असतो माझा, खूप जास्त असं खूप हे करत नाही, खूप असं कॉन्टोर वगैरे करत नाही मी. आता ही टिकली याला सूट होईल अशी टिकली लावलेली आहे मी. लायनर लावलेला आहे मी. झालं, असा माझा सिम्पलसा मेकअप आहे. आणि आता फक्त इयरिंग्स वगैरे घालायचे आहे. आता हे मी व्यवस्थित ठेवून देते.
आणि इथे मी घेतलेले आहे माझे काही इयरिंग्स वगैरे आहे, इथे नेकलेस वगैरे आहे. आता कोणतं घालते इयरिंग्स बघते, थांबा. तयार झालेले आहे मी आणि सुंदर असे हे इयरिंग्स घातलेले आहे. आणि हे इयरिंग्स मी 4-5 वर्ष अगोदर घेतले होते आणि घालणं होत नाही, पण अशा ड्रेसेसवर असे हे इयरिंग्स खूप सुंदर दिसतात आणि मला आवडतात असं इयरिंग्स. आणि सिम्पलसा हा असा मेकअप आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा मेकअप मला नक्की सांगा. चला आता रांगोळी वगैरे काढायची आहे. आता मी हे केस वगैरे व्यवस्थित करते, देवापुढे पण रांगोळी काढते मी. मनोजने बाहेर लाइटिंग्स लावलेले आहे बघा, असं छान लावलंय. आणि वरती आपला आहे कंदील, रात्री मग सगळं दिसेल असं व्यवस्थित असं एकदम. तयार झाले आहे मी, हे बघा असं सिम्पलसा लुक आहे माझा. उचकी लागली मला, मला उचकी लागली, कोण आठवण करते माझी. हे बघा. आणि तुम्हाला हा नवीन ड्रेस आणि माझा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. चला आता आम्ही रांगोळी काढायला सुरुवात करतो. सकाळी ॲक्च्युली रांगोळी काढायची राहून गेली होती म्हणून आता काढतो मी. सकाळीच देवाची आंघोळ वगैरे देवपूजा झाली होती. इथे मी आता छोटीशी रांगोळी काढते आणि माझ्यासोबत बेला सुद्धा इथे बसलेली आहे. अशी खूप अशी डिझाईन आता लक्षात नाही माझ्या, पण आज वसुबारस आहे, आजपासून दिवाळीची सुरुवात झालेली आहे. तू काय करते बेला? हेल्प करते मला.
मी इथे पण इथे रांगोळी काढते.
हां.
मी विहा लिहिलं, मी विहा लिहिलं, हे बघ विहा.
हे बघा अशी सिंपलशी रांगोळी काढलेली आहे मी. रांगोळी काढून झाली, तुम्हाला दाखवलं मी. सॉरी मला ना खूप उचके येत आहे. आणि लाइटिंग्स लावलेले आहे म्हणून, आणि यावेळेची लाइटिंग आहे ना खरंच खूप मस्त दिसते. हे बघा वरती कंदील, आणि हे मागच्या वेळेस मागच्या वर्षी घेतलं होतं आपण, हे कंदील आहे आणि या लाइटिंग्स आहे इथे. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:45 आणि वातावरण तुम्हाला दाखवते इतकं मस्त आहे ना. आणि आता आपण काय करणार आहोत, थोड्याच वेळात दिवे लावायला सुरुवात करणार आहोत. चला बाहेर खूप जास्त वारा असतो आणि त्यामुळे आपण नॉर्मल दिवे लावले ना तर ते राहत नाही, ते सारखे सारखे विजतात. त्यामुळे मग हे जे आहे ना, हे लाईट्स आपण लावणार आहोत, दिव्यांसारखेच आहे. मला लावणं महत्त्वाचं. तर सगळ्यात अगोदर मी ना दारामध्ये ठेवते, म्हणजे किती पण हवा असली काय असली ना तरी पण ते विजणार नाही. आणि दिवा चालू आहे असंच अगदी दिसतं ते. आणि बाकीचे जे दिवे आहेत ते काढून ठेवले मी. आणि आपले क्यूब्स कुठे गेले? कॅन्डल क्यूब्सवर.
हे स्टेजवरती ठेवायचं का?
हां
हो.
परी, ते जय बाप्पाच्या इथे ना ते छोटं छोटं लाईटर ते घेऊन ये बरं.
ठीक आहे,
चला, हे कॅन्डल क्यूब्सचं एक पॅकेट आहे घरात.
मी करते लाईट. मी तुला हेल्प करू?
हो. गुड. दे लायटर परी.
मी करू का?
थांब ना, आपण दे ना मला,
हे वरती कर. मी ट्राय करू मामा?
दे मला. त्यांना सांगितलं छान फ्रॉक घाला तर नाही घातलं त्यांनी, बेलाने घातलं फक्त.
मी घातलं ना.
ते सांगितलं मी, बेलानेच घातलं. दीदीला घालायला, दीदीला चटका लागेल तुला.
चटका लागल तुला.
इथे ठेवा. तर हे जे कॅन्डल क्यूब्स आहे स्टेप्सवर ठेवते मी. परीने ऍक्च्युली ठेवले होते हे, आणि आता मी लावते.
तुम्ही बघितले घरात दिवे लावलेले आहे आणि छान वाटते आता एकदम दिवाळी दिवाळी वाईब. आणि मला मध्ये मध्ये उचक्या त्या, परत एकदा सॉरी. आणि आता नको करू परी, आता बंद नको करू. आणि बाहेर लाईटिंग्स लावलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवल्या, पण थोडासा अंधार झाला ना तर मग मी तुम्हाला दाखवेन, तेव्हा अजून चांगलं दिसणार. आणि यावेळेस आहे ना लाईटिंग ॲक्च्युली ना म्हणजे दरवर्षी आम्ही लाईटिंग हे ना चांगलं लावतो, पण यावेळेस ना बेस्ट बेस्ट लावलेले आहेत. आणि नॉर्मली मग काय असं कलरफुल लावायचो, पण मग ते असं एवढं चांगलं नसतं दिसायचं, पण आत्ता चांगलं दिसते. आणि आता वाजलेले आहे 7 वाजून 10 मिनटं आणि दिवे लागण्याच्या वेळेस सगळ्यांना मी ॲक्च्युली हे पंत्या वगैरे जे आहे ना ते लावलेलं आहे. आणि ॲक्च्युली आजचा लुक मला ना छान वाटतं, एकदम सिम्पल सोबर आहे. आणि ते इयरिंग्स आहे ना या ड्रेसवर ॲक्च्युली मॅचिंग करत आहे. आणि नेहमी मी विचार करायचे घालू घालू, कारण की असेच आहे ना 3-4 पेअर्स आहे इयरिंग्सचे माझ्याकडे, आणि पण मग ते घालणं होतच नाही. पण म्हटलं आज आहे ना या निमित्तानं घालणं होईल आणि मस्त आहे बघा. आणि नेलपेंट पण मला वेळच नसतं मिळायचा, म्हणजे वेळ नेलपेंट वगैरे पण यावेळेस आहे ना आठवण नेलपेंट वगैरे मी लावलेली आहे. आणि हा ब्लश पण मस्त दिसतो, एकदम लाईट वेट आणि एकदम नॅचरल लुक. आणि आपल्या इथं पण आता तर खूप उशीर झाला असेल, आपल्या इथं तर आता रात्रीचे 10:45 झाले असतील, इथं तर आता 7:15 झालेले आहे. आणि सगळेजण दमून गेले असतील, तेच फराळाचं, घरातली क्लिनिंग, फराळ आणि आजपासून दिवाळीचं सगळं. पण आपल्या इथे कसं सगळे लोक एकत्र जमून सगळ्यांना सण वगैरे साजरे करत असं उत्साह असतो वेगळा. पण काय हरकत नाही, तरी पण आम्ही चौघं जरी आहोत इथे तरी पण उत्साहाने आम्ही सर्व सण साजरे करत असतो. आणि आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे मला, तर मी पटकन आता छोले बनवते, ते पटकन बनवते आणि त्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं आणि आता व्हिडिओ एंड करते. तर हा वसुबारसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.